नमस्कार, N twenty four Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. जिंतूर तालुक्यामध्ये चोवीस एप्रिल रोजी माऊली मंगल कार्यालय या ठिकाणी समीर दुधगावकर कॅन्डिडेट यांची सभा संपन्न झाली. या सभेत गणेशराव दुधगावकर आडे पत्रकार तसेच परभणीचे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या सभेला बरेच खेड्यातून समीर दुधगावकर यांना जनतेचा साथ दिसून आला. समीर दुधगावकर यांनी बरेच वादे जनतेला केले, तसेच काही नेत्यांनी विपक्षावर टीकाही केल्या. भाषणबाजीमध्ये कुणी काय सांगितले ते आपण पाहणार आहोत. प्रत्येक बातमी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करा. धन्यवाद.
जय शिवराय. आपण इथे आज आपल्या अतिशय महत्वाच्या निवडणुकीमध्ये महत्वाचा निर्णय देण्यासाठी जमा झालेले आहात. असं वाटतं की एखादं नाव घ्यायचं तर त्याच्याबद्दल जरा मला एक जे जबरदस्त मनोगत ऐकलं त्या व्यंकटेश काळे सर हे खरे दावेदार म्हणून काही जणांनी वेगळा उपद्व्याप केला तो वेगळा विषय, पण ते तुम्ही समजून घेण्याची मॅच्युरिटी तुमची हुशारी आहे सर्व जनतेची, पण तुम्हाला काय झालंय माहिती असायला पाहिजे. भानुदास काका शिंदेचे मी कायम आशीर्वाद घेत असतो जिथे भेटतील तिथं, कारण त्या मीटिंगमध्ये त्यांनी शेवटचा शब्द सगळ्यांचे विचार ऐकून मांडला, समजून घेतला आणि शेवटचा शब्द त्यांनी मांडला की आज आपल्या मीटिंगमध्ये मग असं ठरलंय की आपल्या सर्वांतर्फे आपल्या आंदोलनात मेहनत केलेले समीर दुधगावकर हे परभणी जिल्ह्यावर भूमिपुत्रांवर होत होत असलेला अन्याय दूर करण्यासाठी आपले उमेदवार असतील. त्यामुळे ते त्या शब्दाला जागले आणि मला आयुष्यभरामध्ये कायम अभिमान राहिलेला आपल्या स्वतःच्या गोष्टीसाठी लढतोय का? अजिबात नाही. आम्ही मातीसाठी लढतोय, आम्ही जातीसाठी लढतोय, आम्ही प्रत्येक प्रश्नासाठी लढतोय. ज्या ज्या व्यक्तीला त्रास होतोय त्याचे सगळे त्रास मिटवण्याची क्षमता असलेलं सभागृह म्हणजे लोकसभा आहे. आम्ही उद्योग क्षेत्राचं कार्य करत असताना उद्योग क्षेत्राचं राज्य नेतृत्व म्हणून मी अनेकदा लोकसभेच्या अध्यक्ष, लोकसभेत काम करणारे अनेक मंत्रिमंडळातील सदस्य, अनेक खासदार यांना कित्येकदा भेटून अनेक महत्वाचे प्रश्न मांडले आणि परभणी जिल्ह्यातले सुद्धा विकासाचे प्रकल्प काही काही मंजूर करून घेतले. त्यातलं एक उदाहरण म्हणजे गुप्तेश्वर महादेव संस्था मंदिर जे आहे धारासूरमधलं, त्याला जे अठ्ठावीस कोटीचा आज निधी मिळालेला आहे तर त्या प्रक्रियेमध्ये एक छोटासा खारी खारीचा वाटा समीर दुधगावकरचा होता. असं जे काही मेहनत करत होतो तो अनुभव होता आणि तिथे जाऊन काय काय करता येतं हे माहिती असल्यामुळे, ते करू शकेल हे माहिती असल्यामुळे आणि या सर्वांनी जर नाव पुढे केल्यानंतर मागे राहण्याची गरज नाही. परभणीच्या भूमिपुत्र किस्सा सांगत असतो तो खूप जणांना आवडतो समजून घेण्यासाठी की जातीपातीबद्दल कोण बोलतो, ज्याच्या स्वतःमध्ये काहीही क्वालिटी नसतात तो माणूस जातीपातीचा आधार घेतो.
विकासाच्या मुद्द्यांवर, योग्य मुद्द्यांवर लढण्याची ज्याच्यामध्ये ताकद असते तो जातीपातींच्या राजकारणात गुरफटत नाही. याचं उदाहरण म्हणून सांगतो मी की अमेरिकेत असताना एक अनुभव मला आलेला आहे तिथला की जीएम फोर्ड क्रायसलर या गाड्या कंपनी मुद्दे काढतो आणि ज्याला उमेदवार म्हणून स्वतःच्या दर्जामध्ये विश्वास नसतो, स्वतःच्या मुद्द्यांमध्ये विश्वास नसतो, तो जातीपातीबद्दल बोलतो, भीक मागतो मराठा मतांची, जसं यांनी सांगितलं. आजचे खासदार काय करतायत? भीक मागतायत मराठा मतांची, काळे साहेबांच्या शब्दामध्ये सांगायचं झालं तर. मग माझं असं मत आहे की तुम्ही यांना भीक देऊ नये, कारण त्यांना माहिती आहे मराठा समाजाने जर त्यांना भीक दिली तर त्यासोबत भाजपाला पाडण्यासाठी म्हणून मुस्लिम समाज त्यांच्यासोबत जुळेल आणि मग त्यातनं ते आपोआप विजयी होतील. पण इतके काही मूर्ख राहिलेले नाहीत आता परभणीचे लोक, कधीच नव्हते. कारण यांनी जर उजळता उल्लेख केला की आपण सुंदरलाल सावजींना निवडून देणारे लोक आहोत, आपण रतनलाल तापडी यांना आमदार करणारे लोक आहोत, आपण कुंडीग्राम त्यांनी नको त्या लोकांना उमेदवारी दिली आणि ते आज भीक मागतायत मोठ्या पदांसाठी. मागच्या वेळेस तर त्यातले तीन लाख मतदान बाजूला सरकले भाजपाचं, बंडू जाधव अडीच लाखावर अडकले आणि जानकरांकडे तीन लाख. हे दोघेही या आकड्याच्या पुढे सरकत नाहीत, जे राजकीय जाणकार ते समजतात. म्हणून बंडू जाधव भीक मागतोय मराठा मतांची. माझ्याबद्दल बदनामी पसरवत आहेत बंडू जाधवचे चमचे. काही बंडू जाधवकडून पैसे घेतलेल्या लोकांचा आमच्याकडे रिपोर्ट आलाय मराठा समाजातले की ज्यांनी स्वतःला समन्वयक म्हणून घेतात, दादांचे कार्यकर्ते म्हणून घेतात आणि त्यांनी पाच पाच दोन दोन तीन तीन लाखात समाजाला विकण्याचा प्रयत्न केलाय आणि ते माझ्या विरोधात गरळ ओकण्याचं काम करतायत. त्यांच्यासाठी म्हणून मला एक उत्तर देणं गरजेचं वाटतं, म्हणून मी हा विषय इथे काढतोय. एक अफवा पसरवली जाते किंवा गणित जे मराठा समुदायाचं म्हणतात ना की मराठा समुदाय त्याच्याकडे जाण्यासाठी त्याच्या झोळीत की आंदोलनात प्रामाणिक मेहनत करून त्या दिवसापासून सर्वस्व अर्पण केलेला समीर गणेशराव दुधगावकर हा माणूस परभणी जिल्ह्यातल्या प्रत्येक मराठा युवकांनी बघितलेला आहे. त्या मराठा युवकाचं, ज्या ज्या मराठा युवकाची श्रद्धा आमच्या पाटलांवर आहे, आमच्या दादांवर आहे, त्या प्रत्येक परिवाराचं, त्या प्रत्येक मराठा युवकाचं मराठा समुदायाला आता बोलवण्याची, कारण या सगळ्यांचं श्रद्धास्थान आता झालेलं आहे दादा. पाटलांचा शब्द शेवटचा शब्द आहे सध्या समुदायासाठी. आता कसं पाटील म्हणतील तसं, अशा घोषणा आहेत सगळीकडे. आणि त्यामुळे हे शपथपत्र, ही जी सगळी मागच्या आठ महिन्यांची भूमिका बघता हा जो तीन साडेतीन एक नियम असतो समाजामध्ये, तुम्ही पाळायचा प्रयत्न करा. एक जर एखाद्याच्या बद्दल बोलायचं असेल तर तो माणूस तिथे उभा असेल तरच बोलायचं, नाहीतर बोलू नये.
की समीर गणेशराव दुधगावकरला भाजपामध्ये काम करत होता, राजीनामा दिला आणि आता समीर दुधगावकरला भाजपाने पैसे देऊन उभं केले मराठ्यांची मतं खाण्यासाठी, जेणेकरून जानकर निवडून यावा. जनता की पार्टी असा एक फुल फॉर्म त्याचा आता व्हायला लागलाय. बदनाम जनता पार्टी असा एक फुल फॉर्म झालाय. तुम्ही सगळे चोर उचक्के जमा करता आणि देऊन टाकता त्यांना संधी. जितका जास्ती माणूस चोर असेल तितका त्याला पटकन सन्मान मिळतो भारतीय जनता पार्टीमध्ये. हा अनुभव जवळून पाहिला मी आणि इतका लाचार नाहीये की अन्याय केला हे तर जवळून पाहिलं होतं. इतके बेवकूफ हे राजकारणी परभणीतले म्हणा किंवा आसपासचे की दुधगावकर साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणार की काय ही चर्चा मी लहानपणी ऐकलेली होती. पण इतके छोटे डोके त्या बेखोपांचे परभणी जिल्ह्यातल्या काही नेत्यांचे की यांनी यांच्याच सोबत राहून राहून यांच्याकडनंच फायदे काढले. अरे बाबा, तो पोरगा स्वतः नवीन शिक्षण, स्वतःच चांगलं शिक्षण घेऊन आयुष्यात कधी दारू पिली नाही, कधी कोणाचं लूटमार केलेली नाही, कधी काही वाईट केलेलं नाही, भगवद्गीतेचा अभ्यासात आहे, आध्यात्मिक आहे आणि जर एखादी गोष्ट पटली नाही तर तो खरं खरं जर राजीनामा देऊन बाहेर पडला, प्रामाणिक काम करतोय मराठा आंदोलनामध्ये, तर तुम्ही अशी बदनामी नाही केली पाहिजे त्याची, है ना? पण हे असं होत नाही. म्हणून तुम्हाला या शब्दांमध्ये भारतीय जनता पार्टीच्या चमच्यांना सांगतोय, जे माझी बाहेर बदनामी करतात तुमच्यासाठी नाही, पण तुम्हाला सांगण्यासाठी मुद्दे म्हणतोय मी बाहेर जाऊन. बरं, तुम्ही म्हणता आमचा करप्शन आहे, भ्रष्टाचारी जनता पार्टी, बदनाम जनता पार्टीला सगळे मिळून चार जूनला याचं खणखणीत उत्तर देणार आहेत अपक्ष निवडून आणून परभणी जिल्ह्यामध्ये. आणि तुम्ही बघाच आता काय काय होते ते. नाही हे सांगायचं आणि एका प्रश्नाचं उत्तर द्या, तुम्हाला मान्य होते का बघू. एक मिनिटात, फार फार तर सव्वा मिनिटं लागेल. सरकारी अधिकारी एखाद्या ऑफिसमध्ये नऊ तासाच्या ड्युटीमध्ये नेमकं काम किती तास करतो? करणं चांगलं आहे, किती लोकांना पडते हात होतं? तुम्हाला एका मिनिटात कळलं, एका मिनिटात. अरे भाऊ, येत आहे की नाही तू? दो करोड़ नौकरियां करेंगे इनके लिए साल में. अरे एक मिनट में हो सकता है भाई, क्यों झूठ बोल रहे हो? साढ़े छह साल पहले मैंने आपको एक मिनट के निर्णय का आपको समझाने का ट्राई कर रहा है समीर दुधगावकर. क्या बेवकूफ समझा है क्या? चेंबर ऑफ कॉमर्स राज्य की संगठनाओं को आपको बोल रही है कि हमें ये प्राइवेट इंडस्ट्री में भी चाहिए और आप कर नहीं रहे हो, तो आप क्यों भाषण कर रहे हो? देश का चुनाव है. तुम्ही अर्थमंत्री लगेच करता, त्याच्यात देशाचं नुकसान नाही दिसत तुम्हाला. आणि तुम्हाला जर सरकारी नोकऱ्या कोट्यवधी जर लागल्या तर गावागावात बसलेले देशाची सामाजिक परिस्थिती बंद करा ना तुमचे भाषण आहे. हा आमचा इलेक्शनचा मुद्दा आहे. तर पाच वर्ष करायचा लोकसंसदेत जाऊन.
सरकारी नोकऱ्या त्याला मंत्रीपद करून करून देतो तू. तर लोक शहर में जाने वाले लोग हमें रोकने चाहिए असं रोखत असतात रे. आता फडणवीस बद्दल तर बोलायलाच नको बाबा. सगळे म्हणतात की या राज्याचं जर वाटोळं कोणी केलं असेल तर दोन नेत्यांनी या राज्याचं, बरं, कुठलाही दर्जा न ठेवता काम केलं आयुष्यभर. पहिलं नाव आहे शरद पवार आणि दुसरं नाव आहे देवेंद्र फडणवीस. आणि हे सगळं तंग होऊन लोकांनी गावागावात बोर्ड लावले, चुलीत गेले नेते, चुलीत गेले पक्ष. एक.
परभणी लोकसभेची परिस्थिती काय झालेली आहे? सध्या प्रत्येक उमेदवार हा जातीचं राजकारण करण्यासाठी तत्पर झालेला आहे. ते उमेदवार आहेत की त्यांनी जातीचं राजकारण न करता या ठिकाणी ज्या कोणत्याही खासदारांना या ठिकाणी संसदेत पाठवलेलं आहे त्यांनी आतापर्यंत आपल्या जिल्ह्याचा काय येऊन दिली. पंतप्रधान आल्याच्या नंतर वाटत आहे की आपण अमेरिकेत आलो आहे आणि राजी परभणीची जी काही परिस्थिती होती जैसे ते तैसी अजून परत झालेली आहे. परंतु या ठिकाणी आपले अपक्ष उमेदवार समीर भैया दुधगावकर यांनी जो काही सकल बंजारा समाजाने त्यांच्या विचारांना प्रेरित होऊन या ठिकाणी त्यांना आपण पाठिंबा देण्याचं आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे. सर्व समाजातील लोक हे रोजमजुरी करण्यासाठी बाहेर राज्यात जात आहेत आतापर्यंत, परंतु असा काही एक उमेदवार आपण निवडून संसदेत दिल्ली या ठिकाणी पाठवला की जेणेकरून तो त्या ठिकाणी.
और वो पद्धत, वो रिवाज ये तोड़ने के लिए जा रहा हूं कि मेरे सामने बैठे नेतागण और मंच पे बैठे कार्यकर्ता के लिए जोरदार तालियों से आप समीर भाऊ दुधगांवकर का स्वागत करें. एक शायर ने बहुत खूब अंदाज में कहा है कि तूफान से मिटा है न मिटाने से मिटेगा, तूफान से मिटा है न मिटाने से मिटेगा, समीर गणेशराव दुधगांवकर वो नाम है जो वक्त के माथे पे लिखेगा. गणेशराव दुधगांवकर साहब के साथीदार जो कि दस साल पहले भी साथीदार थे और आज भी साथीदार है, उन साथीदारों के हौसले पे, उन साथीदारों के ईमानदारी पे गणेशराव दुधगांवकर साहब ने अपने बच्चे को आपके सामने आपका बच्चा खड़ा किया.
समीर दुधगांवकर आपके सामने पंद्रह लाख देने का वादा नहीं करेंगे. समीर दुधगांवकर आपके सामने जात पात के नाम पे वोट नहीं मांगेंगे. समीर दुधगांवकर आपके सामने मस्जिद और मंदिर के नाम पर वोट नहीं मांगेंगे. समीर दुधगांवकर आपके सामने वोट ही नहीं मांगेंगे, वो अपना हक मांगेंगे, क्योंकि वो आप सभी का बच्चा है, वो आप सभी का भाई है, उन सभी माओं का बच्चा है, उन सभी बहनों का भाई है, उन सभी नौजवानों का भाई है, जो कि एक विकास के मुद्दे को लेकर आगे चलने का संकल्प उठाकर चलते हैं. जिंतूर के अंदर मैं आया, बोरी के अंदर मैं आया, परतूर के अंदर मैं गया, सेलू के अंदर मैं गया, वहां पर एक चीज सुनने को मिली कि पहले जो लोग समीर भाऊ खान और मैं अपनी बात मेरी आवाज में गणेश राव दुधगांवकर तुम दुधगांवकर तुम आगे बढ़ो, समीर गणेश राव दुधगांवकर तुम आगे बढ़ो, कामयाब बनाएंगे मेरी माओ. समीर दुधगांवकर जिंदाबाद. मैं इतना कहकर अपनी जगह लूंगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नव्हता. जगावं कसं, उद्याचं मरण, स्वातंत्र्य आणि लोकशाही अर्पण करणारे तो महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून नाही. आम्ही महाविकास आघाडीचे उमेदवार आहोत, आम्ही छत्रपतीचे उमेदवार आहोत, आम्ही पुरोगामीचे विचार नेते गेले चुलीत, पक्ष गेले चुलीत आणि निवडून आणायचे अपक्ष, सगळेच पक्ष असतील. बापूसाहेबांचा हा सिद्धांत राजकारणाचा परभणी जिल्ह्यावर व्हायला सगळ्याच पक्षाचे कार्यकर्ते मेसेज फक्त, कारण उद्या काय करायचं हे राहा आणि महायुती बी पाडा, कारण दोघांनी काही केलं नाही. एकानं त्रास दिला, अन्याय केला, अत्याचार केला आणि एकानं मदत सुद्धा केली नाही आणि शब्द सुद्धा काढला नाही. म्हणून तो आदेश परभणी जिल्ह्याच्या प्रत्येक मराठा समाजाच्या घरामध्ये घरामध्ये माणसं आर्वीला गेले, आर्वीवरून परभणीला गेले, परभणीवरून आरेवाडीला गेले, काटकेश्वरला गेले, गौरला गेले, पालमला गेले, सगळ्या मतदारसंघातून काढा साडेसहाशे लोक, साडेसहाशे गावाचे लोकप्रतिनिधी त्यांना भेटले, आंदोलक भेटले, कार्यकर्ते भेटले आणि सगळ्यांना संदेश दिला त्यांनी. ऐका, आता ही आम्ही काय कुठं त्याचं नाव वापरू नका सर, त्यांनी उमेदवार दिला नाही हे मान्य आहे, पण त्यांचा ध्येय काय आहे हे तुम्ही आम्ही लक्षात घेतलं पाहिजे.
सोनपेठला धनंजयराव मुंडे, इकडं आमची ती गोपीनाथराव मुंडेची मुलगी, काय घडलं असं परभणी जिल्ह्यात? एका दिवसात चार हेलिकॉप्टर येतात आणि धूळ उडून जातात, असं घडतंय काय? आणि एकाही पक्षाला तुम्हाला वाटलं नाही की चिन्हाचा उमेदवार द्यावा. इथं माणसं जिवंत नाही असं करीत करून हे हेलिकॉप्टर कोणासाठी उडवून राहिले? याचा अर्थ असा, तुम्हाला समजलं की नाही मला माहित नाही, समजलं की नाही माहित नाही. आणि सगळ्या उमेदवारांना गावात प्रवेश नाही, आमच्या उमेदवाराला पायघडी टाकून स्वागत चालू आहे. म्हणजे सामाजिक दृष्टिकोनातून वामनराव नाईक हिंगोलीचे दहा वर्षे आमदार केले, नंतर सुंदरलाल सावजी आमदार झाले, गुलाब राठे आमदार झाले, भांबळे झाले, नागरे झाले, मीही झालो. तांबड सर झाला का जातीवाद? हिंगोलीला शामराव नाईक हटकर झाले, कळमनुरीला विठ्ठलराव चिंचुरकर झाले, आशाताई झाले, सातोबाई झाले, वसमतला विश्वनाथराव कतनेश्वर झाले, त्यात इक्बाल हुसेन झाले, परभणीला ए आर खान झाले, फौजिया मॅडम झाले, पाथरीला बाबाजानी झाले, बाबाराव नाईक झाले, गंगाखेडला रतनलाल तापडिया झाले, परतूरला सुरेश जेतलिया झाले, वसमत वसमतला डॉक्टर मुंद्रा झाले, तिकडे शिवतीर्मक सावंत झाले, घनदाट झाले. हे सर्व जातींची माणसं आम्ही निवडून दिले. आणि तुम्ही आमच्या वाट्याला, परभणी जिल्ह्याच्या वाट्याला हे काय आणून ठेवले? जातीचं भूत. म्हणजे हे हे प्रकार, हा प्रखर विरोध परभणी जिल्ह्याच्या नागरिकांचा असल्यामुळे प्रधानमंत्री इथे, चार चार मंत्रिमंडळाचे मुख्यमंत्री इथे, ते घाबरलेले आहेत, चिंता करतायत. ते तिकडे पोलीसवाले बसलेत बघा, त्यांचा अहवाल प्रधानमंत्रीकडे गेलेला आहे की त्यांच्या पायाखालची वाळू म्हणून चार हेलिकॉप्टर परभणीला आले. आम्ही तर रस्त्याने फिरून राहिलो बा.
आणि सर्व कार्यकर्ता मेळाव्याला, चर्चासत्राला इथे उपस्थित राहायला आपला निवडणूक निशाणी चिन्ह सगळीकडे पोहोचवण्यासाठी मदत करा. प्रेशर कुकर आजचं जे काही तुम्ही ऐकलं ते आमचे विचार सगळीकडे पोहोचवण्यासाठी मदत करावी. हा लढतोय. जिल्हा उद्योग क्षेत्राच्या बाबतीमध्ये, एम I D C डेव्हलपमेंटच्या बाबतीमध्ये खूप मागे आहे. भौतिक सुविधांच्या बाबतीमध्ये सुद्धा, quality of life, ease of living या मुद्द्यांवर सुद्धा मागे आहे.
खूप अडचणी प्रत्येक घराघरामध्ये डेव्हलप झालेल्या आहेत, त्या पण सोडवण्यासाठी दूरदूरपर्यंत काही संधी दिसत नाहीये. हे सगळं कर करण्याकरता, हे बदलण्याकरता काही नवीन नाविन्यपूर्ण संकल्पना घेऊन दिल्लीमध्ये लोकसभेमध्ये प्रश्न मांडण्याची इच्छा आहे. तर हे प्रयत्न चालू आहे. मला माहिती आहे, विश्वास आहे की जिंतूरचे सगळेच लोक जिंतूरचा भूमिपुत्र म्हणून, जिंतूरचा तालुक्याचा माणूस म्हणून नक्कीच भरघोस सदस्य, भरघोस साथ द्या. दुधगावकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या सगळ्या मंडळींच्या मदतीच्या माध्यमातून एक सक्षम पर्याय देण्याची गरज जाणवल्यामुळे भूमिपुत्र म्हणून उभा आहे. तर तुमचं स्वागत आहे. चर्चेत इलेक्शन लढतच नाहीये, आम्ही मुद्द्यांना घेऊन मुद्द्यांवर आधारित इलेक्शन लढत आहोत. त्यामुळं पहिला मुद्दा आहे की मराठा समाजाची जी कुणबी प्रमाणपत्राची मागणी आहे त्याच्याबद्दल तर मी निश्चित कटिबद्ध आहे. मराठा नेतृत्व जरांगे पाटलांनी समाजाला सांगितले की जो शपथपत्र देईल त्याच्या मागे उभं राहा, त्याला मतदान करा. आणि मी हे शपथपत्र त्याच वेळेस दिलेले आहे जेव्हा जेव्हा दादांच्या तोंडून हा शब्द बाहेर आला. आंदोलनामध्ये सक्रिय आहे आणि त्यामुळे आंदोलनातील जी काही जनभावना करोडोच्या संख्येने जी आहे, तशीच लाखोच्या संख्येने जनभावना परभणी लोकसभेमध्ये सुद्धा आहे आणि ती सगळी माझ्यासाठी सकारात्मक भूमिका घेतील मतदानाच्या माध्यमातून हा विश्वास आहे. आणि इतर तर विकासाचे मुद्दे आहेत, सरकारी नोकऱ्या दुप्पट करण्याचा मुद्दा आहे, धनगर समाजाचा पण आरक्षणाचं स्पेसिफिक बोलायचं, धनगर समाजाचा एस टी प्रवर्गात समावेश, मुस्लिम समाजाचं आरक्षण, सरकारी नोकऱ्या दुप्पट करणे, सरकारी नोकऱ्या दुप्पट झाल्या तर त्याच्यामध्ये सर सगळ्या समाजांचं ज्यांचं ज्यांचं आरक्षण असतं त्यांना नोकऱ्या मिळतात. त्यामुळे आम्ही काही स्पेसिफिक एका समाजासाठी म्हणून ते संधी मागत नाही आहे. आणि दिसतं वागण्यातनं पण जाणवतं, तर ह्या ह्याला कंटाळली आहे जनता. एक सुशिक्षित उमेदवार म्हणून सर्व स्तरावरनं खूप मोठा सपोर्ट मिळेल, विजय होईल हा विश्वास आहे. आणि मराठा समाजाची माफी मागितली पाहिजे, कारण ते शिर्डी सभेमध्ये जेव्हा आले त्याच्या आदल्या आठवड्यामध्ये दीड कोटी लोकांची शांततेच्या मार्गाने एकत्र एक सभा झाली होती मागणी करण्यासाठी. त्याचा तुम्ही मराठा समुदायाचा उल्लेखही न करणे हा फार मोठा अपमान आहे आणि तो परत त्यांनी केला. मला असं कळालं की मी मग त्या माणसाकडे लक्ष देणं सोडून दिलं त्या दिवशी. मराठा गरीब आहेत हेच म्हणण्यासारखं. ऐंशी करोड लोकांना तुम्ही अजून पाच वर्ष फुकटचं राशन देणार हे म्हणणं म्हणजे सुद्धा तुम्ही मान्य करणे की तुम्ही दहा वर्ष फेल झालाय. त्यामुळं या सगळ्या मुद्द्यांचा आधारावर राजकारणात भाजपाचे काम करण्याचं लात मारली. वाईटही वाटतं की उगाच वेळ वाया गेला, कारण ही भ्रष्टाचारी जनता पार्टी आहे, काही भारतीय जनता पार्टी नाही आहे. जेवढे जास्ती बदनाम माणूस असेल तेवढं पटकन स्वागत भाजपामध्ये होतं. हे सगळं अनुभवलं होतं. आणि बदनाम जनता पार्टीमध्ये आता मेहनत करण्याचं काही काही प्रयत्न फायदा नाहीये, चांगलं काम होणार नाहीये जाणवल्यामुळे त्यांना मराठ्यांचा अपमान केला गेला, राजीनामा देऊन बाहेर पडलं. त्यामुळे ते आता सहा आठ महिने काम केलंय आणि राज्य संघटनेचा राज्य उपाध्यक्ष म्हणून सुद्धा कार्य करण्याचा अनुभव आहे चार वर्ष. तेही पद दुसऱ्याला संधी मिळावी म्हणून दोन टर्म नंतर सोडलं होतं आणि तो गुडविल सगळ्या इंडस्ट्रीयल बेसमध्ये असल्यामुळे राज्यभराच्या, देशभराच्या त्यांना इथे इन्व्हॉल्व्ह करण्याची प्रक्रिया सुलभ होईल जर आपण जनतेने खासदार म्हणून निवडून दिलं तर. तर तो एक विचार आहे की एम I D सीमध्ये त्यांचं इथे काय शिफ्ट करू शकतील त्यांचं एखादं कारखाना, यावर लगेच जनतेने विश्वास दाखवल्यानंतर लगेच पावलं टाकता येतील. प्लस एम शकतात किंवा इथे जी लिगो लॅब झाली आहे, laser interferometer gravitational waves observatory, ही जी आशिया खंडातली एक पहिली एकुलती एक जागा जी आहे त्याच्या आधारावर काहीतरी स्पेशल सायंटिफिक डेव्हलपमेंट करणारे, रिसर्च करणारे काही उद्योग इथे येऊन लॅब्स एस्टॅब्लिश करू शकतात का, असं पण चर्चा नावाजलेल्या उद्योजकांसोबत जगभरात.
माणसाला भारतीय जनता पार्टीने इकडे आणून उभं कशाला केलं हे दुःखाची गोष्ट. उभं तर कुणाला कुठेही राहता येत, ते माझे मित्र आहेत, ते आले उभे राहिले, त्यांची किती फजिती आहे. आणि त्याच्यामध्ये हे सगळं आपला मराठा आंदोलनाचा संघर्ष चालू आहे. आणि हे जे तुम्ही सांगतात फळी की मराठा नॉन मराठा अजिबात नाही, हे.